जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी निवेदिका डॉक्टर मृण्मयी भजक. आपल्याला माहिती आहे मंडळी, दहावी आणि बारावीचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि ह्या काळामध्ये प्रवेश प्रक्रियेची एक धांदल घरोघरी सुरू असते. अभियांत्रिकी या शाखेला आजही अतिशय महत्त्व आहे. जरी आज अनेक ज्ञानशाखा सुरू झाल्या असल्या तरी अभियांत्रिकीचं महत्त्व काही कमी झालेलं नाहीये. जसं बारावी नंतर चार वर्षाचा कोर्स असतो, तसंच दहावी नंतरही पदविका अभ्यासक्रम असतो, ज्याला आपण पॉलिटेक्निक असं म्हणतो, आणि त्याचीही प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. ही प्रवेश प्रक्रिया नक्की कशी आहे, या अभ्यासक्रमामध्ये काय काय बदल झालेले आहेत आणि पुढे काय काय रोजगाराच्या आणि नोकरीच्या संधी आहेत, या सगळ्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. आणि आज आपल्याबरोबर आपण तशाच तज्ज्ञांना आमंत्रित केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या पॉलिटेक्निक्स ज्यांच्या अखत्यारीत आहेत असे उच्च तंत्र शिक्षण संचालक डॉक्टर विनोद मोहितकर आज आपल्याबरोबर आहेत. सर नमस्कार, कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते.
नमस्कार मॅडम. नमस्कार मॅडम.
आणि सगळ्यात आधी आपलं खूप खूप अभिनंदन, कारण माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शंभर दिवसांचं एक टार्गेट सगळ्या विभागांना दिलं होतं आणि त्या उपक्रमामध्ये आपला जो विभाग आहे तो माननीय मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली प्रथम आलेला आहे, तर त्या त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद मॅडम.
आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात करताना पुन्हा तेच की दहावी बारावीचे निकाल झालेत, प्रवेश प्रक्रिया देखील तुमची सुरू झालेली आहे, तर सध्या काय स्थिती आहे प्रवेशाची?
दहावीचा निकाल तेरा मेला लागला आहे. त्यानंतर वीस मेपासनं आम्ही रजिस्ट्रेशन पोर्टल म्हणजे नोंदणी, विद्यार्थ्यांची नोंदणी ती सुरू केलेली आहे.
बरं,
जवळपास अठ्ठ्याण्णव हजार विद्यार्थ्यांचं रजिस्टर रजिस्ट्रेशन झालेलं होतं.
अठ्ठ्याण्णव हजार विद्यार्थी, बापरे.
येस, आमच्याकडे इंटेक कॅपॅसिटी मागच्या वर्षी एक लाख आठ हजार होती, आता ती एक लाख दहा हजाराच्या आसपास जाईल.
बरं,
आणि या अनुषंगाने आपण बघतो म्हटलं तर यावेळी नक्कीच डिमांड सप्लायपेक्षा जास्त असणार आहे आणि याचे वेगवेगळे टप्पे आहे प्रवेश प्रक्रियेचे.
अच्छा.
आत्ता नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यानंतर नोंदणी प्रक्रिया झाल्यानंतर त्याचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागतं आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थ्यांना आम्ही प्रदर्शित करतो की त्याचं मार्क्स बरोबर आहे की नाव बरोबर आहे का किंवा कॅटेगरी बरोबर आहे का. त्यानंतर दोन दिवसाचा एक विंडो असतो, त्यामध्ये त्यांना काही करेक्शन सुचवायचे असेल तर ते सुचवू शकतात. नंतर ती फायनल मेरिट लिस्ट लागते आणि फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर मग सीट मॅट्रिक्स ते आम्ही प्रत्येक कॉलेजेसमध्ये कुठल्या अभ्यासक्रमाचा किती किती इंटेक कॅपॅसिटी आहे आणि कुठल्या प्रवर्गाकरता कोणत्या जागा रिझर्वड आहेत अशी आम्ही माहिती उपलब्ध करून देतो. त्यानुसार ऑप्शन्स भरायचे असतात विद्यार्थ्यांना आणि मग निश्चिती होते त्याची.
पण ही जी प्रक्रिया आहे ती सगळी ऑनलाईन आहे आणि दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजे यंदाचं वर्ष आहे, तर त्यामध्ये काही बदल अपेक्षित आहेत का किंवा प्रवेश प्रक्रियेमध्ये काही बदल झालेत?
ऑनलाईन आहे. आहेत. यामध्ये मेजर बदल अशी आहे की मागच्या वर्षीपर्यंत सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस जी होती ती तीन टप्प्यात व्हायची, केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया. आणि त्यामध्ये पहिला ऑप्शनचा विद्यार्थी तीस म्हणजे प पहिला ऑप्शन पहिल्यांदा झाला तर तो ब्लॉक व्हायचा, नंतर दुसऱ्या तिसऱ्या राऊंडपर्यंत तो सुरू राहायचा.
हं.
यावेळी आम्ही काय केलं, आमच्या लक्षात आलं की हे टॉप काही विद्यार्थी शेवटच्या राऊंडपर्यंत कन्फर्म करत नाही ॲडमिशन, आणि त्यामुळे मग खालच्या विद्यार्थ्यांना ते ऑप्शन्स उपलब्ध होत नाही आणि त्या सीट्स मग अगेन्स्ट कॅप म्हणून कन्वर्ट होतात. म्हणून यावेळी आम्ही तीनच्या ऐवजी चार कॅप राऊंड केले.
बरं.
आणि चार कॅप राऊंड करत असताना पहिल्या कॅप राऊंडमधला पहिला जर ऑप्शन विद्यार्थ्यांना मिळाला तर तो अनिवार्य, तो त्यांनी घेणं बंधनकारक आहे. दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये पहिले तीन ऑप्शन्सपैकी कुठलाही त्याला चॉईस मिळाला तर तो बंधनकारक आहे. तसंच तिसऱ्या कॅप राऊंडमध्ये पहिल्या सहापैकी कुठलाही जर ऑप्शन त्याला मिळाला तर त्याला घेणं बंधनकारक आहे. आणि चौथ्या राऊंडला एनी वन is mandatory, अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. आणि या अनुषंगाने आता कॅपमध्येच बरेचसे ॲडमिशन्स होतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
बरं, म्हणजे विद्यार्थ्यांसाठी देखील ही प्रक्रिया खूप सोयीची झालेली आहे.
करेक्ट, विद्यार्थ्यांना सुटसुटीत केलेली आहे.
सर, ई स्क्रुटिनी सुरू झालेलं आहे का, म्हणजे नक्की काय आहे ते? आणि दुसरं म्हणजे एक मोबाईल ॲप देखील आलेलं आहे, तर त्याबद्दलही जाणून घ्यायला आवडेल.
सांग, मी आधी आपला मोबाईल ॲपबद्दल सांगतो. विद्यार्थ्यांकडे आता बऱ्याच विद्यार्थ्यांकडे मोबाईल मोबाईल आहेत आणि अँड्रॉइडच्यामधून आपण त्यांनी जर आमचा ॲप डाउनलोड केला किंवा मग असंही त्यांनी आमच्या वेबसाईटवर D T dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जर विद्यार्थी गेला तर त्याला मोबाईलमधूनच त्याच्या पूर्ण त्याचं रजिस्ट्रेशन करता येतं.
हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे त्याच्यात एक त्याचा नंबर जनरेट होतो, त्याच्यानंतर तो ओ टी पी त्याच्या मो मोबाईललाच येतो, तो रजिस्टर करावा लागतो आणि नंतर मग त्याचे जे काही डॉक्युमेंटेशन असेल ते डॉक्युमेंटेशन सर्व त्यामध्ये अपलोड करायचे आणि नंतर त्याला एक पर्याय असतो, ई स्क्रुटिनी किंवा फिजिकल स्क्रुटिनी.
हं. बरं.
फिजिकल स्क्रुटिनी असेल तर त्याला आमच्या फॅसिलिटेशन सेंटर असतात, आमचे आम्ही पूर्ण राज्यामध्ये काही फॅसिलिटेशन सेंटर निर्धारित केलेले आहे, तर तिथे जाऊन त्याला डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन करायचं असतं.
अच्छा.
किंवा ई स्क्रुटिनी जर त्यांनी पर्याय पर्याय जर स्वीकारला तर त्या पर्यायाला त्यांनी आम्ही असाइन करतो की कुठल्या एफ सीला त्याचे डॉक्युमेंट्स पाठवायचे. मग ते डॉक्युमेंट्स पाठवल्यानंतर परिपूर्ण असेल तर तो कन्फर्म कन्फर्म करतो, आमचे ऑफिसरच कन्फर्म करतात आणि विद्यार्थ्याला मेसेज जातो की your your form is confirm.
अच्छा. Okay.
समजा त्यामध्ये काही जर त्रुटी असेल तर त्या त्रुटी आम्ही विद्यार्थ्यांना मेसेज आणि ईमेलद्वारे कळवतो आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा पाठवल्यानंतर कन्फर्म करतो. तर यामध्ये विद्यार्थ्यांना कुठेही न जाता ई स्क्रुटिनीचा पर्याय जर त्यांनी विद्यार्थ्यांनी घेतला तर विद्यार्थ्यांना घरी बसूनच त्यांना पूर्ण अर्ज करता येतो
हं, हं. अच्छा, आणि मोबाईलवर.
मोबाईलवर सुद्धा.
तर हे नक्कीच मला वाटतं की सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, आणि ही सगळी मुलं जी आहेत ती पॉलिटेक्निकची आहेत, म्हणजे अर्थातच टेक्नोसॅवी, तंत्रस्नेही असणारच आहेत, तर त्यामुळे त्यांना घरबसल्या सर्व विद्यार्थ्यांना हा अर्जही करता येतो आणि त्याच्या पुढचीही प्रक्रिया काय काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत.
टेक्निक हवी आहे.
सर, एवढं सगळं असतानाही आता खरं तर पॉलिटेक्निक अनेक वर्षांपासून आहे, अनेक विद्यार्थ्यांनी आजवर त्याचा लाभ घेतलेला आहे, पण तरीही काही शंका असेल प्रवेश प्रक्रियेबाबत किंवा नव्यानेच त्यांना काही चौकशी करायची असेल तर ही कुठे करता येईल?
विद्यार्थी किंवा पालकांना वेबसाईट किंवा हेल्पलाईनच्या व्यतिरिक्त जायचं असेल तर आमच्या प्रत्येक पॉलिटेक्निकमध्ये सुविधा केंद्र आपण स्थापित केलेले आहे आणि त्या सुविधा केंद्रामध्ये कोऑर्डिनेटर आहेत किंवा प्राचार्यसुद्धा माहिती देऊ शकतात.
बरं. अच्छा.
प्रत्येक ब्रँचमध्ये कुठे कुठे, म्हणजे फॉर एक्झाम्पल आमच्या पाच मेन ब्रँचेस आहेत, civil, mechanical, electrical, electronics and telecommunication आणि कॉम्प्युटर अँड I T. तर या प्रत्येक ब्रँचमध्ये तीन वर्षाचा डिप्लोमा केल्यानंतर कुठल्या क्षेत्रात त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात किंवा व्हर्टिकल मोबिलिटीच्या अनुषंगाने त्यांना डायरेक्ट सेकंड इयरची संधी उप कुठे कुठे उपलब्ध होऊ शकते. त्यानंतर वर्किंग प्रोफेशनल करता डिप्लोमा झाल्यानंतर डिग्री हा सुद्धा ही सुद्धा एक चांगली चांगली योजना मागच्या वर्षीपासून ए I C टीने सुरू केलेली आहे. आणि वर्किंग प्रोफेशनल्स करता डिप्लोमाची सुद्धा संधी, म्हणजे बारावीनंतर एक वर्षाचा जर कुठे आपण एक्सपिरियन्स घेतला असेल विद्या विद्यार्थ्यांनी तर त्याच्यानंतर तो डायरेक्ट सेकंडरी डिप्लोमासुद्धा डिप्लोमासुद्धा येऊ शकतो. किंवा डिप्लोमा झालेला विद्यार्थी त्यानंतर एक वर्ष जर त्याने उद्योगधंद्यामध्ये कुठे काम केलं असेल तर तो डायरेक्ट सेकंड इयरच्या डिग्रीला सुद्धा जाऊ शकतो. तर अशा वेगवेगळ्या ॲडमिशन्सच्या अनुषंगाने आणि करिअर प्रोग्रेशनच्या दृष्टीने त्याला माहिती मिळू शकते. इन ॲडिशन टू this, शिष्यवृत्ती, आपली जी राज्य सरकारची जी राजर्षी शाहू महाराज शिक्षण प्रतिपूर्ती योजना जी सुरू आहे आपली, त्या योजनेबद्दल माहिती मिळू शकते.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर पंजाबराव देशमुख वसतिगृह भत्ता हे याच्याबद्दल सुद्धा माहिती मिळू शकते. त्याची मी थोडक्यात माहिती ती सुद्धा सांगतो आपल्याला, आपल्या माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत ती माहिती पोहोचेल. याच्यामध्ये आठ लाखाच्या कमी उत्पन्न असणाऱ्या पालकांचं जे कमी कौटुंबिक उत्पन्न जे कमी असेल अशा विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना पन्नास टक्के शैक्षणिक शुल्क आणि आपलं परीक्षा शुल्क याच्यामध्ये माफी आहे.
हम्म, हम्म. बरं.
मुलींकरता मागच्या वर्षापासून पूर्णतः म्हणजे शैक्षणिक शुल्क आणि परीक्षा शुल्क पूर्णतः माफ आहे.
अच्छा, पूर्णतः माफ आहे.
येस. आणि मॅडम एक सांगायला मला आनंद होतोय की या मागच्या वर्षीपासून जी योजना राज्य सरकारने सुरू केलेली आहे त्याच्या त्यामुळे विद्यार्थिनींचं प्रोफेशनल एज्युकेशनमध्ये जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.
नाही, खरोखरच आहे, कारण एक असा काही वर्षांपूर्वी समज होता की मुली कमी आहेत अभियांत्रिकी बाजूला किंवा पॉलिटेक्निकला, तर त्यांचं प्रमाण वाढतंय, ही देखील खूप अतिशय चांगली गोष्ट आहे. सर, आपल्याकडे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची अंमलबजावणी सुरू आहे, झालेली आहे, आणि त्यानुसार काही बदल झालेले आहेत का आपल्या अभ्यासक्रमामध्ये म्हणा किंवा एकूणच पूर्ण अभ्यासक्रमात?
नक्कीच झालेलं आहे. डिप्लोमाचा अभ्यासक्रम मॅडम दहावीनंतर तीन वर्षाचा अभ्यासक्रम आहे. यामध्ये चार टप्प्यामध्ये आम्ही त्याचं वर्गीकरण करतो. सर्वप्रथम विद्यार्थ्यांना बेसिक नॉलेज देणे, त्याच्यानंतर त्याचं अप्लिकेशन प्रॅक्टिकलच्या माध्यमातून किंवा आपल्या ऑन the job ट्रेनिंगच्या माध्यमातून त्याचं अप्लिकेशन करणे.
अच्छा.
त्यानंतर त्याच्या सर्वांगीण विकासाकरता काही सॉफ्ट स्किलचे प्रोग्राम आहेत ते देणे. आणि हे सगळं करत असताना त्या विद्यार्थ्यांमध्ये एक लाईफलॉंग लर्निंगची अभिरुची निर्माण करणे. कारण एक मी ठामपणे सांगतो, नेहमी बोलत असताना सांगतो की तीन डिप्लोमानंतर विद्यार्थ्यांना सर्वच काही त्या विषयाचं ज्ञान येईल असं काही नसतं.
हम्म हम्म.
त्याला बेसिक ज्ञान प्लस हां आणखी एक असतं याच्यात इमर्जिंग ट्रेंड. म्हणजे सहाव्या सेमिस्टरला आमच्याकडे सहा सेमिस्टरमध्ये अभ्यासक्रम चालतो, तर सहाव्या सेमिस्टरला त्या त्या क्षेत्रामध्ये ट्रेंड्स कुठले आहे, म्हणजे त्याला येस वर्ल्ड ऑफ वर्कमध्ये गेल्यानंतर कुठल्या बाबींशी सामना करू शक शकायचं त्याला ते पाहतो आपण.
नवीन काय काय हां येत आहे.
आता फॉर एक्झाम्पल कन्स्ट्रक्शन आहे, तर विचार the construction materials, advance construction material कुठले कुठले आहे.
हम्म
इलेक्ट्र इलेक्ट्रॉनिक्स असेल तर आता सेमीकंडक्टर येत आहे आपल्याकडे.
हम्म हम्म हम्म.
आणि जो मला आणखी मला सांगायला आनंद होतोय की जे दोन तीन वर्षापर्यंत इलेक्ट्रॉनिक्सला बऱ्यापैकी मागणी कमी झाली होती, आता मागच्या वर्षापासून आम्ही बघतो तर इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन ब्रांच आणखी वरती चालली because of the semiconductor policy of government of India, त्याच्यामुळे ती मागणी वाढत आहे.
बरं बरं.
तर असं डिमांड सप्लाय रेशोच्या अनुषंगाने आम्ही आणि अभ्यासक्रमसुद्धा आम्ही तसाच केलेला आहे. आता आपण खास करून अभ्यासक्रमाबद्दल जे विचारलं आहे तर एन ई पीच्या अनुषंगाने या चार बाबीमध्ये आम्ही अभ्यासक्रम जेव्हा वर्गीकरण केलं तर त्यात स्किलिंगवरती भर जास्त आहे. म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त अभ्यासक्रम ऑन the job training आणि स्किल म्हणजे प्रॅक्टिकल्स करून पाहणं याच्याबद्दल आहे.
बरं.
जी इंटर्नशिप मागच्या करिक्युलममध्ये सहा आठवड्याची होती ती आता बारा आठवड्याची केलेली आहे. म्हणजे तीन महिने विद्यार्थी इंडस्ट्रीमध्ये ऑन the job training करून, म्हणजे whatever the theory he has learn in four semester तो त्याचं अप्लिकेशन कसं होईल बुवा हे बघू शकतो आणि हे शिक आणखी त्याला त्याच्या कॉन्सेप्च्युअल बाबी आणखी क्लिअर होऊ शकतात. तर या अनुषंगाने एक परिपूर्ण अभ्यासक्रम आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे करत असताना आणखी एक सांगतो आपल्याला, मागच्या वर्षभरात एक आम्ही आमच्या शासकीय तंत्रनिकेतनांचं फेसलिफ्टच्या फेसलिफ्ट करून आमच्या माननीय मंत्री महोदय श्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रेरणेतून आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्या शासकीय तंत्रनिकेतनांचं फेसलिफ्टिंग केलेलं आहे.
बरं, फेस लिफ्टिंग म्हणजे नक्की काय केलंय?
म्हणजे फेसलिफ्टिंग म्हणजे सांगतो की अकॅडमिक वातावरण जे आहे ते एकदम चांगलं करणं, थोडंफार काही गळती असेल, काही फरशा तुटल्या असेल तर या अनुषंगाने एकदम उत्तम उत्तम त्यांना देण्याचं, म्हणजे विद्यार्थ्यांना अकॅडमिक प्रिमायसेसमध्ये आल्यानंतर म्हणजे त्या तंत्रनिकेतनात गेल्यानंतर त्याला असं आल्हाददायक वाटलं पाहिजे की मी काहीतरी वेगळ्या याच्यामध्ये आलेलो आहो.
हम्म.
आणि एंट्री केल्या केल्या त्याला असं आत्मसात झालं पाहिजे की हे गुरुकुल आहे आणि याच्या माध्यमातून माझ्या व्यक्तिमत्वामध्ये नक्कीच भर पडणार आहे.
वा.
तर या अनुषंगाने आम्ही मागच्या वर्षी प्रयत्न करतो. आणखी मला एक सांगायला आनंद आहे की एम एस बी टीच्या माध्यमातून आम्ही आठ ठिकाणी प्रायोगिक तत्वावर आता सध्या ऑटोनॉमस जे पॉलिटेक्निक आहे तिथे सेंटर ऑफ एक्सलन्स निर्माण केलेलं आहे. त्याच्यामध्ये अद्ययावत म्हणजे I O T झालं, रोबोटिक्स झालं, त्याच्यानंतर थ्री डी प्रिंटिंग झालं, अशा प्रकारच्या लॅब्स एस्टॅब्लिश केलेल्या आहे.
बरं.
आणि तिथले अभ्यासक्रम आम्ही पॉलिटेक्निकला सांगितले की पाचव्या सहाव्या तिसऱ्या चौथ्या सेमिस्टरपासून नॉर्मली इंजिनिअरिंगची सुरुवात होऊन जाते.
तर त्यांना मॅन्डेटरी अभ्यासक्रम द्या आणि काहींना ऑप्शनल ठेवा.
हां, हां.
म्हणजे जी सुविधा आपण निर्माण केलेली आहे त्याचा पूर्णतः वापर झाला पाहिजे आणि विद्यार्थ्यांना डिप्लोमा होऊन बाहेर पडल्या पडल्या त्यांचं रिलिव्हन्स वर्ल्ड ऑफ वर्कमध्ये समजलं पाहिजे.
वा,
तरी उत्तम उत्तम संधी आहे. याच्या पलीकडे आणखी जाऊन सांगतो की उर्वरित जे पॉलिटेक्निक आहे, आठ पॉलिटेक्निकच्या पलीकडे जे बत्तीस पॉलिटेक्निक आहे, तिथे आम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडिया माहिती यांच्यासोबत एक करार केलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून उर्वरित पॉलिटेक्निकमध्ये सुद्धा असे सेंटर ऑफ एक्सलन्स निर्माण करण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे आणि या शैक्षणिक वर्षात ते होईल.
बरोबर आहे. म्हणजे खरं तर विद्यार्थ्यांना फक्त पदविका किंवा कुठली पदवी घेऊन बाहेर पडण्यापेक्षा जर त्यांना स्वतः काही करायला मिळालं किंवा अनुभव मिळाला तर नक्कीच त्यांचं पुढचं जे करिअर आहे ते खूप चांगलं सुकर होतं.
ते सुकर. आणखी एक सांगतो, काय झालं की एन ई पीच्या अनुषंगाने जे आधी एन ई पीच्या आधी जे क्लासरूम टीचिंगच्या टीचिंगवरतीच जास्त भर होता, आता विद्यार्थी म्हणजे हे जे टीचिंग लर्निंग आहे ते आउट ऑफ the class आहे, म्हणजे क्लासरूमच्या बाहेर जाऊन शिकायचं.
हो हो.
म्हणजे ऑन the job training असेल तर इंडस्ट्रीमध्ये जायचं, योगा आहे एन्व्हायरमेंटमध्ये जाऊन योगा करा, I K S आहे, I K S आम्ही इंटिग्रेट केलेलं आहे याच्यासोबतच.
हम्म.
म्हणजे पूर्वी आपलं भारतीय संस्कृतीच्या अनुषंगाने प्रत्येक विषयाचं ज्ञान कसं वाढत गेलं आणि त्याचं रिलेव्हन्स पुढे काय आहे हे सुद्धा आम्ही I K एसच्या माध्यमातून शिकवतो.
बरोबर आहे. हा रिलेव्हन्स हा खूप मला वाटतं महत्त्वाचा.
करेक्ट. सोसायटीशी सुद्धा कनेक्ट केलेलं आहे, सोशल इंटर्नशिप दिलेलं आहे, फायनान्शियल इंटर्नशिप दिलेलं आहे विद्यार्थ्यांना. त्याच्यामुळे मी आता जे म्हटलं ना आपल्याला की सर्वांगीण विकास, विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाकरता हा आमचा तीन वर्षाचा अभ्यासक्रम आम्ही परिपूर्ण केलेला आहे.
वा. आणि खरोखरच आता जे सर तुम्ही सांगत होता तर ते खूप खरोखरच रोचक वाटत होतं. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी देखील एक आपण एका महाविद्यालयामध्ये किंवा गुरुकुलामध्ये प्रवेश करतोय आणि ते प्रसन्न वातावरण आहे, तिथे आपण काहीतरी शिकतोय आणि त्याच्यानंतर फक्त शिकत नाहीये तर आपल्याला ज्याला आपण म्हणतो हँड्स ऑन ट्रेनिंग मिळतंय, हे खूप महत्त्वाचं आहे. सर, पॉलिटेक्निकमध्ये मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांमध्ये असा द्विभाषिक अभ्यासक्रम असतो, तर नक्की त्याची रचना कशी असते? म्हणजे ते आपण निवडायचं असतं की काय असतं?
मागच्या तीन वर्षा म्हणजे आता त्याची एक बॅच बाहेर पडलेली आहे, तीन वर्षापूर्वी आम्ही थोडं याच्यावरती, कारण एन ई पीचं म्हणणं होतं की मातृभाषेतून शिक्षण द्या, आणि थोडंसं त्याच्यामध्ये असा कन्सर्न होता लोकांचा की हे इंग्र आपलं टेक्नॉलॉजिकल अभ्यासक्रम असल्यामुळे याच्यामध्ये आपण मातृभाषेत शिक्षण कसं काय द्यायचं.
बरं. हो हो.
तर मग आम्ही सगळे उद्योगधंद्याशी आणि नामांकित शिक्षणतज्ञाशी चर्चा केली. त्या अनुषंगाने मग आपण असं ठरवलं की विद्यार्थ्यांना ऑप्शन द्यायचा, संस्थांना सुद्धा ऑप्शन द्यायचा की त्यांचा त्या त्याच्याकडे त्यांच्याकडे शिकवायला अध्यापकसुद्धा तयार पाहिजे, कारण काही काही बाबी मराठीत करताच येत नाही, त्या इंग्रजीतच तसे शब्द थर्मोडायनामिक्स काय मराठीत करणार.
बरं.
इलेक्ट्रोमॅग्नेट काय मराठीत करणार? तर हे काही शब्दप्रयोग आहे, हे असेच्या असेच ठेवून आपल्याला त्याला मराठी आणि इंग्रजी याचा समन्वय साधून त्याला वाक्यरचना विद्यार्थ्यांना करता आली पाहिजे आणि त्याचं कुठेही न्यूनगंड येता कामा नये. कारण ग्रामीण भागातले विद्यार्थी आमच्याकडे भरपूर आता मोठ्या प्रमाणात येत आहे. आमचं जे स्कूल कनेक्ट कार्यक्रमाच्या अनुषंगाने भरपूर ग्रामीण भागातले विद्यार्थी येत आहेत. तर या विद्यार्थ्यांना हँडहोल्डिंग करणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे.
खरंय.
म्हणून आम्ही हा जाणीवपूर्वक असा एक प्रयत्न केला आहे की ऑप्शन्स कॉलेजला द्यायचं, पॉलिटेक्निकला द्यायचं, ऑप्शन्स विद्यार्थ्यांनासुद्धा द्यायचं ॲडमिशन करत असताना, तुला या द्विभाषिकमध्ये शिकायचं आहे की पूर्णतः इंग्रजीमध्ये शिकायचं आहे.
हम्म, हम्म.
तर तो जो आम्ही उपक्रम सुरू केला त्याला प्रतिसाद एकदम चांगला मिळाला. पहिल्या वर्षी पस्तीस टक्के संस्थांनी ऑप्शन्स दिले होते आणि पस्तीस टक्के विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं. आता मागच्या वर्षी मागच्या वर्षी जवळपास चाळीस टक्के विद्यार्थी मॅडम तिथे ॲडमिटेड आहे. आणि म्हणजे जे पास झालेले आहेत विद्यार्थी, म्हणजे आता पहिली बॅच पास होईल, त्यांचा जो प्रतिसाद आहे आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्या खरंच चांगल्या आहे. आणि मातृभाषेतून शिक्षण हे जी एन ई पीचं म्हणणं होतं ते ऑलरेडी आम्ही या माध्यमातून इम्प्लिमेंट करतोय.
हो.
आणखी एक सांगतोय, याच्यात काय मेजर चॅलेंज कुठे होता, एक तर शिक्षण पद्धतीमध्ये ती बदल आणणे आणि दुसरं लर्निंग मटेरियल तयार करणे. तर आम्ही महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाच्या माध्यमातून या सर्व या म्हणजे जे जे ऑप्शन्स दिलेले होते त्या सर्व पॉलिटेक्निक करता आणि त्या सर्व विद्यार्थ्यांकरता लर्निंग मटेरियल तयार करून घेतले. काही मंडळांनी करून घेतले, काही आम्ही तिकडे करून म्हणजे संस्थांना करायला सांगितले होते.
बरं बरं.
त्या अनुषंगाने आता पूर्णतः ते लर्निंग मटेरियलसुद्धा विद्यार्थ्यांकडे आहे आणि याचा परिणाम चांगला दिसतोय.
पस्तीस ते चाळीस टक्के म्हणजे मोठी संख्या आहे सर. आणि अनेक जणांना हा एक न्यूनगंड असतो की दहावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण मराठीत झालेलं आहे आणि इंजिनिअरिंग किंवा पॉलिटेक्निककडे तर जायचं असतं. तर मला वाटतं अशा विद्यार्थ्यांसाठी खूपच चांगली अशी ही संधी आहे.
चांगला उपक्रम आहे. येस.
सर, दर्जा सुधार कार्यक्रम अनेक होत असतात, तर शासनाबरोबर काय असे वेगळे उपक्रम आहेत जेणेकरून या सगळ्या संस्थांचा दर्जा अधिक उत्तम होऊ शकेल?
आत्ता मी एक उल्लेख केला होता सगळ्या आमच्या शासकीय तंत्रनिकेतनाचा फेसलिफ्टिंग, तो एक मेजर आम्ही मागच्या वर्षभरापासून मेजर आमचं काम सुरू आहे. त्याच्यानंतर ज्या बेसिक ब्रँचेस आहे सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, याच्यामध्ये ज्या करिक्युलमच्या अनुषंगाने नवीन नवीन क्षेत्रातली माहिती विद्यार्थ्यांना द्यायची आहे तर त्याचं इक्विपमेंट्स मोठ्या प्रमाणात बदलण्याचं काम सुरू आहे. आणि उद्योगधंद्याच्या सहाय्यातून म्हणजे फॉर एक्झाम्पल उद्योगधंद्यांनीच आमच्या पॉलिटेक्निकमध्ये लॅब एस्टॅब्लिश केलेले आहे. For example Yamaha, Mercedes Benz, हां टी व्ही एस, म्हणजे जी पी नागपूरचं एक्झाम्पल सांगतो, जी पी संभाजीनगरचं सांगतो, जी पी पुण्याचं सांगतोय. आत्ता रिसेंटली मागच्या वर्षी जी पी पेनसारख्या ग्राम म्हणजे पेन म्हणजे तालुका प्लेस आहे, तिथे सिमेन्सनी एक लॅब त्यांच्या सी एस आरच्या माध्यमातून केलेली आहे.
हम्म, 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 हम्म.
तर हा आमचा असा सर्वदूर प्रयत्न सुरू आहे. आणि आपण जे म्हटलं की रोजगार क्षमता वाढवण्याकरता काय प्रयत्न करताय, मला आपल्याला एक एक्झाम्पल देतो, सांगण्यास आनंद आहे की नॉर्मली पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांना लोकांना वाटायचं की यांचा यां पॉलिटेक्निक पूर्ण झाल्यानंतर जो अभियंता तयार होतो त्यांना पॅकेज किती मिळू शकत असेल, जास्तीत जास्त तीस हजार चाळीस हजार खूप झालं तर.
हम्म.
परंतु माझ्याकडे एक्झाम्पल मॅडम असं आहे, मागच्या वर्षी म्हणजे आता ह्या एप्रिल मेमध्ये जे प्लेसमेंट झालं, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक नागपूर या संस्थेतून होल्टास या कंपनीमध्ये एक लाख चार हजार दरमहा सॅलरी.
वा.
इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा एवढी फार मोजक्या मुलांना मिळते. प्लेसमेंटच्या सुरुवातीला तीन विद्यार्थ्यांना सिलेक्ट केलेलं आहे, म्हणजे हे बेस्ट एक्झाम्पल आहे.
होय होय.
इन ॲडिशन टू this आणखी म्हणजे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक नागपूर आणि गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक गोंदिया या संस्थांनी पुढाकार घेऊन एक अशी योजना केलेली आहे की तीन कंपन्याच्या माध्यमातून ते फायनल इयरचे विद्यार्थ्यांना सिलेक्ट करतात त्यांच्या क्रायटेरियाच्या अनुषंगाने आणि त्यांना मग ग्रॅज्युएट डिग्री करता बिट्स पिलानीसोबत त्यांचं टायअप आहे या तीन कंपन्यांचं, आणि बिट्स पिलानीसोबत त्यांना नंतरचा तीन वर्षाचा डिग्री परस्यू करण्याकरता स्कॉलरशिपसुद्धा देतात आणि ती स्कॉलरशिप आहे पंचवीस हजार, तीस हजार, चाळीस हजार दरमहा.
बरं बरं. हं.
म्हणजे these are the best examples I am telling you.
अगदी अगदी.
हां,
म्हणजे अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे बिट्स पिलानी हे नाव ऐकलं तरी एक खूप मोठी गोष्ट आहे.
करेक्ट. हां मॅडम, बारावी नंतर सुद्धा ॲडमिशन मिळायला या संस्थेमध्ये चॅलेंजिंग आहे.
अगदी अगदी.
हां, आणखी सांगतो आता, म्हणजे प्लेसमेंटचा विषय काढला म्हणून आपण सगळं म्हणजे जी पी नागपूरचं आणखी उदाहरण सांगतो.
खरंच आहे, खरंच आहे. हं, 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 हं.
पाचशे बेचाळीस विद्यार्थी जे पास झालेले होते यावर्षी आता होतील, जे इलिजिबल होते त्या प्लेसमेंटला, सगळे सगळे प्लेस झालेले आहे आणि ॲव्हरेज पॅकेज यांचं तीन लाख आहे मॅडम.
वा. मला वाटतं की हा जो आता तुम्ही आकडा सांगितला तो मला वाटतं की आपल्या सगळ्या दर्शकांसाठी देखील नक्कीच एक आशादायक असेल, कारण जेव्हा आपण तुम्ही आता जो आकडा सांगितला इंजिनिअरिंग झाल्यानंतरचा जो एक ॲव्हरेज पॅकेज आहे त्याच्याशी बराचसा मिळता जुळता आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच नक्कीच नक्कीच. करेक्ट करेक्ट. नाही, आणखी सांगतो, हे हे काही कुठेही TechnicalEducation, कुठलं एज्युकेशन म्हटलं की that is a human intensive system.
खरंय.
इथे बदल करतो म्हटलं तर खूप आधीपासून प्रयत्न करायला लागतात. आता जे मी फेस लिफ्टिंग आपलं सेंटर ऑफ एक्सलन्स जे म्हणतोय त्याचे परिणाम खरंच पुढच्या दोन तीन वर्षात दिसतील. असेच आम्ही मागच्या करिक्युलमच्या माध्यमातून आम्ही जे बदल करत गेलो, जे प्लेसमेंट करण्याकरता चांगल्या चांगल्या उद्योगधंद्यांना आमंत्रित करत गेलो, या अनुषंगाने आताच हे दिसतंय आणि हे चित्र नक्कीच आणखी वाढत जाणार आहे.
बरोबर आहे. या अनुषंगाने सर मला एक प्रश्न विचारायचा आहे की बऱ्याचदा असं होतं की जर आपल्याला काही उद्योग करायचा असेल तर बाबा डिप्लोमाला जा, किंवा जर नोकरी करायची असेल तर मग डिग्री असलेली एक चांगली, असा एक समज कुठेतरी समाजामध्ये आहे. आणि तुम्ही आता जे सांगितलं तर त्यांनी नक्कीच हे चित्र पालटतंय, पण तुमचं ह्याच्यावरती काय म्हणणं आहे?
हे दोन्ही क्षेत्र मॅडम वेगवेगळे आहे.
बरं बरं.
काय आहे की बेसिक माझा समज काय आहे आणि मला काय करायचं आहे, one has to ask question to himself.
हां. हो.
म्हणजे माझं पोटेन्शियल काय आहे आणि माझ्या पोटेन्शियलप्रमाणे whether I should go to service or मला स्वतःचं काही निर्माण करायचं आहे का.
बरोबर आहे.
आणि स्वतःचं काही निर्माण करायचं असेल तर आता बऱ्याच राज्याच्या आणि केंद्र सरकारच्या सुद्धा योजना आहे आणि त्याकरता आपण जे फायनल इयरला जे प्रोजेक्ट घेतोय त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपण इन्क्युबेशन करण्याकरता सुद्धा अर्थसहाय्य करतो.
हो. हम्म, हम्म.
एम एस बी टी आणि भाऊचा सुद्धा एक एम ओ यू आहे, त्या अंतर्गत जे फायनल इयर आणि आपलं डिपेक्स जे प्रोजेक्ट कॉम्पिटिशन आम्ही दर दरवर्षी ए बी बीच्या मार्फत होत असते, तिथे सुद्धा जे पोटेन्शियल असणारे जे प्रोजेक्ट्स आहे ते त्यांना पुढे इन्क्युबेट करून कमर्शियल प्रॉडक्ट करण्याकरता हे करतात, म्हणजे मदत करतात.
बरोबर आहे.
तर ह्यासुद्धा योजना बऱ्याच आहे. म्हणजे आता वेळेची मर्यादा आहे, अदरवाईज मला सांगायला भरपूर आहे, परंतु विद्यार्थ्यांना नोकरी करायचं असेल तर मी आता सांगितलेल्या प्लेसमेंटच्या संधी उपलब्ध आहे.
हो, अनेक संधी.
त्यांना स्वयंरोजगाराकडे जायचं असेल तर म्हणजे पाचव्या आणि सहाव्या सेमिस्टरमध्ये प्रोजेक्टच असे निवडा की ज्याच्या तुमच्या कल्पनाशक्तीला वाव देऊ शकेल आणि तुम्हाला उंच भरारी मिळू शकेल, अशा पद्धतीने तुम्ही स्वतःचं वर्ल्ड निर्माण करू शकता.
वा, नक्कीच. म्हणजे रोजगाराच्या संधी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा नोकरीच्या देखील अनेक संधी आहेत, किंवा जर काही स्वतःचं व्यवसाय उद्योग सुरू करायचा असेल तर त्या दृष्टीने देखील सर्वतोपरी मला असं वाटतं की सहाय्य इथून मिळतंय आणि ही नक्कीच खूप आशादायी आणि उत्तम अशी बाब आहे. तुम्ही काय सांगाल अशा विद्यार्थ्यांना की जे आता पॉलिटेक्निकला ज्यांना प्रवेश हवाय, घेऊ इच्छितात किंवा कदाचित अजून एक दोन वर्षांनी त्यांना घ्यायची इच्छा असेल?
मला एकच आवाहन करावं असं वाटतं मॅडम आपल्या माध्यमातून, दहावीनंतर if you are waiting for the opportunity आणि तुम्हाला रोजगार क्षमता वाढवायची आहे, कौशल्य यायचे आहे आणि पुढची संधीसुद्धा उपलब्ध करून घ्यायची असेल तर डिप्लोमासारखा उत्तम पर्याय नाही.
हम्म, हम्म.
याच्याकरता म्हणतोय की दहावीनंतर विद्यार्थ्यांमध्ये काहीतरी करून बघण्याची वृत्ती असते आणि तो डेअरडेव्हिल असतो.
हम्म.
त्याला म्हणजे थेरी शिकल्यानंतर let me apply हे जर करून पाहायचं असेल तर डिप्लोमा पर्याय आहे. म्हणजे दहावीनंतर आवश्यक कौशल्य आत्मसात करून रोजगार क्षमता वाढवणारा, त्यासोबतच शिक्षणाची पुढची संधी उपलब्ध असणारा आणि लाईफलॉंग लर्निंगच्या वाटेतून जे जे आपण लागणारं कौशल्य आहे, ज्ञान आहे ते आत्मसात करून घेणारा असा हा दहावीनंतर तीन वर्षाचा अभ्यासक्रम आहे. तर I appeal you all to take advantage of this आणि इथे आमच्या पॉलिटेक्निकमध्ये प्रवेश घ्या आणि आपलं व्यक्तिमत्व घडवा आणि या व्यक्तिमत्व घडवण्यातूनच राज्याचा आणि देशाचा सर्वांगीण विकास साधा, ही आपणास नम्र विनंती करतो आणि मी इथं थांबतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. आपण खरं तर अनेक मुद्दे आहेत आणि त्यामध्ये नवीन काय काय सुरू झालं हे देखील आपण सांगितलं. आपण दिलेली माहिती ही फक्त माहिती नव्हती तर ती ऐकायलाही अतिशय रोचक होती आणि मला खात्री आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी आपल्या अनेक शंका यामधून आपल्या शंकांचं निरसन झालं असेल. सर, आपण इथे आलात आणि खूप उत्तम मार्गदर्शन केलं, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद sir.
Thank you madam.
Thank you. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.